शेठ नमस्कार.
नमस्कार.
सुंदर मार्ग काय अजून एक वस्तू घेतल्या का?
ती एक घेतली हा.
हां
वासरू आहे खरसुंडीतनं घेतलेलं.
हां.
पळते चांगलं वासरू.
काय बघून घेतलं ते तुम्ही घेताना?
वासरू चांगलं जाती गोतीला चांगला आहे.
हां हां हां.
जातीचं वासरू आहे. हातपाय छाती चांगली आहे, पल्ला पिल्ला आहे वासराला चांगला.
अं, जिवन ड्रायव्हर होतं बघताना वासरू?
होतं की ड्रायव्हरनंच घेऊन दिलेलं आहे.
होय का?
होय.
कितीची खरेदी तुमची?
ही तेव्हा बेचाळीस हजार रुपये खरेदी.
काय म्हणजे काय असं नेमकं त्यात बैल ड्रायव्हरने तुम्ही?
नाही, वासरू चांगलं होतं घेताना.
हां
अंगाला हाता पायाला चांगला आहे वासरू, पल्ला पिल्ला आहे वासरा आणि मेन जातीला आहे.
हां.
खेलार आहे, प्युअर खेलारा वासरू आहे.
कसं म्हणजे म्हणजे तुमच्या सुंदरकडे बघून हे घेतलं का?
हा हा नाही काय ते वासरू बघून आहे जातीवर. सुंदर ते वेगळा बैल आला, ह्यो वाय जातीला वेगळा बैल आला. सुंदर काडवा बैल आला.
कसं आहे फळ कसं आहे नेमकं आता तुम्ही का तर मुंबईला बिनजोड नेला होता तुम्ही मध्ये तरी?
न्याला लागे बिनजोडला.
कोणावर झाली बिनजोड तुझी?
त्याची आत्तामध्ये त्या डेरवलीच्या बादल भर होता एक बार.
हां.
एक शर्यत केली आणि परत आला माघारी.
चांगली गेली शर्यत ती पण.
चांगली शर्यत केली. परत बकासूरभर एक फेरा काढला तिथं आणि परत खाली नेला शर्यतीला आणि तिथं त्यानं माणसं व्हायला तोडावली, तेव्हा लागलेलं त्याला, त्यामुळं बैल पंधरा दिवस बसूनच होता घरी.
होय. बकासूरवर फेरा कसा काढला, कसं काय नियोजन आखलं?
हम्म. ते आधीच झालेलं आमचं मोहिल शेटचं त्यांचं बोलणं ड्रायव्हरचं.
हां हां.
फेरा काढला आपला दोन्हीच एक फेरा वाज कमी काढतात ना दोन्ही पण.
कशी पळाली गाडी? कशी पडली गाडी पण फेरायला?
चांगली पळाली गाडी. गाडी बकासूर आणि ती पळलेली एक बार आदतमध्ये आदतमध्ये त्याच्यावर नाही पळाली आम्ही.
पळाय ना तुम्ही? हां.
पण पळली एक मैदान पळेल गाडी ती.
तुम्ही मथुरवर पळाय कधी?
नाही नाही अजून नाही.
म्हणजे बकासूरवर पळायला एकदा.
हो, बकासूरवर पळलोय एकदा पळलोय बकासूर.
आता आता फेरा टाकल्यानंतर परत लावताय का नाही मोहिल शेडवर नियोजन एकदा तरी?
लागणार की नाही लागणार, शंभर टक्के लागणार नाही.
हा,
हो, मैदानात एक कोणत्या लागणार नाही.
मैदानात कुठल्या तरी?
काय दोन्ही बैल तो त्याच्या खांद्यानं पळतोय, ह्यो डावा खांद्यानं पळतोय, त्यामुळे नाही काय.
हां हां. आता तुमचे वस्त्र बघा, मी ऐकले तुमचं नागटांचं मैदान म्हटलं तुमची बैल सगळी भरती आहे का नाही?
हो, बसते ती बसते ती काय दिसणार की शंभर टक्के नागटांना दिसणार.
मग ह्यो आदत आपल्याला दिसेल का पळताना नागटांना? हां.
त्या नागटांना मागल्या मैदानात गट हेनं काढला.
अरे म्हणजे तुमची सगळी बैल काहीतरी आहे वैशिष्ट्यच आहे नागटांच्या मैदानाचं.
हो, हाय हाय राहते ती काय ना काय तर गट काढते तीच.
हां. अजून कसं याला घडवणार आहे? काय ड्रायव्हर म्हणतात काय वाढवलं पाहिजे, काय कमी जास्त केलं पाहिजे?
काय आता त्याच्या ह्यानं खाण्यावर आहे ना सगळं, खाणं व्यायाम त्यांचा व्यायाम आपण जेवढा दिल एवढं राबून जाते ती वस्त्र.
हां. आता हे त्या त्या गोट्यावर असतो सुंदर बिंदर आहे तिथं
नाही, ड्रायव्हरकडे असतो सुंदर.
आणि ह्यो बैल?
शो आपल्या सासपडमध्ये असतो माझ्याकडे.
होय.
हां, हे वासरू सासपडमध्ये असतो.
पण नियोजन तुम्ही सगळे एकत्रच करता ना बैलांची?
हो हो, नियोजन सगळी एकत्र. आज जराशी गोठा झाल्यामुळे वायच झाला वाय जरा गट काढता.
म्हणजे गट काढतोय लहान असून अजून?
हो, पहिल्यापासून गट काढता.
कुठल्या कुठल्या मैदानात गट काढला तुम्ही?
नागठाणे ते काढलाला, परत कासार शिंबे ते काढलाला आणि आज तिसरं मैदान आहे त्याचं.
हां हां. अरे मग असू दे, काय त्याला एवढं.
तिसरं मार खाल्लाय वाय जराशी पहिल्यांदा मार खाल्लाय. ती पण असं पळून नाही वाय, सरासरी झाली गाडीची.
मी हां
इथं वाज उजवीला एकार असल्यामुळे गाडी घसारती.
हां.
हम्म
उजवीचे पहिलं आता बघितलं मग काहीतरी होतं ना.
ना उजवीची बैल सगळी घसारती त्या रानवाय जराशी खराब असल्यामुळं गाडी ढळते काय त्या
हां. आता काय ह्याला पहिरं बघून करताना काय करता, कसला बैल लागतो याला नेमका?
बैल वाय जराशी शानीच घालायची आत्ता आदतमध्ये, लय पण अशी चेपवायची नाही.
हम्म
शाना बैल कमी पळू दे वासरू, बैल शानाच घालायचा त्याला.
हां, आता का
हा आत्ता वायच ह्या वयात तिसनी वायच वळण लागस तोपर्यंत शानीच बैल घालायची.
बल्लीबद्दल काय सांगाल जरा?
काय ती बैल आता पाहते ती आता गाडी चार पाच मैदान राहते बाल्या पक्षा. वाय जराशी मध्ये पायाला लागला त्यामुळे बैल दोन्ही पण बसून होती घरी.
काय झालं होतं, कुठल्या बैलाला नेमकं लागलं होतं काय?
बैलाच्या ते शिरवशिर चढलेली बाल्याची आणि पक्षा मुंबईत होता.
हां, हम्म. पक्ष आता कुठं आहे?
ते आता आता आला इथं घाटावर
आता कधी दिसेल आपल्याला एकत्र गाडी पळतात तुमची?
दिसत एकूण आता इकडं मैदान गावचं पडलं म्हणजे दिसेल तिथं. आता तीन चार मैदान राहते गाडी कायम.
होय ना, घरचीच गाडी.
हो कायम राहते घरचीच गाडी.
त्या ड्रायव्हर कोण बसतो? स्वतः ड्रायव्हर घरचं बसतो कसं?
नाही आत्ता प्रणव ड्रायव्हर आहे दोन तीन मैदान शेंद्र्याला चांगला हाणतोय गाडी पुरं.
हम्म हम्म होय का?
प्रणव नाही तर ऋषी ड्रायव्हर सोनगावचा, हे दोघं असते ते.
हम्म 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 हम्म. आता सुंदर बल्ली कधी केला का नाही?
सुंदर बल्ली लहानपणी जेव्हा शिकवत होतो तेव्हा सुंदर बाल्या पळली, दहा मैदानं पळली सलग.
हां, होय.
हो मार खायचो आम्ही कायम गाठ शिमीला कायम मार खायचो कायम दहा मैदान, पण त्या बायला गायत नाही काढला कधी, त्याच्यामुळं तो गाडला बाल्यामुळेच.
हम्म होय.
हो बाल्यामुळे सुंदर गाडला, शिकवलं त्यानं चांगलं लहानपणी.
हां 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 हां. मग आता म्हणजे का त्यामुळे आता नाही, आता स्पीडमध्ये लय फरक आहे सगळ्याच्याच आहे ना?
हो आता स्पीडमध्ये फरक आहे, कारण सुंदर वायज आता चढता आला ना, स्पीड वाढली.
म्हणजे सुंदर आणि मी त्या लेवलचीच बैल काय बघून कसली पैर करता तुम्ही सुंदरला करता, कशी बैल लागते?
पैर चांगलीच लागते रे सोग्यावला बैल आपला चांगला पाहणार असला म्हणजे आपलं पैर करायला काय वाटत नाही.
तुम्ही बालमा पण चांगली पळाली गाडी आहे का नाही?
हो हो बलमा पळाली पेडगावात एकदा पळलेली
मला वाटतं तुमची जबरदस्त गाडी पळाली नागटानात ह्याच्यावर घरणीकीवर.
घरणिकेच्या राजाभर तिथं त्या बैलावर गाडी पळते चांगली.
परत कुठे नियोजन केलं नागटानंतर?
नागटानंतर फायनलला राहिलेली रहाटणीत, तिथं वाज बैल दोन्ही पण आजारी होती, तरी पण राहिली गुलाला तर राहिली गाडी.
हम्म. तरी पण राहिली ती. हां, किती नंबरला उतरली?
तवा कडं नव्हती शेवटला मला वाटतं सहा नंबर झाला तिथं आमचा, गाडीच पळली नव्हती तवा, बैल आजारी होता वाजा घरणिकेचा बैल आजारी होता तवा बैल, त्यामुळं वाय जरा गाडी कमीच पळली पळली.
हम्म. अरे पण पडली. चल नागटाना मला वाटतं सगळ्यात जबरदस्त स्पीड, आता रेकॉर्ड झालं स्पीड आहे ना?
हो जबरदस्त स्पीड लागलं. हो नागटांचं रेकॉर्ड आहे सुंदरचं दोन मैदान सलग एक केला आहे त्यानं, आता तिसरं आहे बघू आता.
आजच्या ड्रायव्हर होता ना? हां, आणि बाल्या पक्षा तिथे एक ना
तिथं एक नंबर केला आहे तिथं, हे तिथं गाडीला लकच आहे तिथं आम्हाला पहिल्यापासून आहे की आहे तिथं दिसणार गाडी दिसणार की आदत असल्यावर दिसणार आहे चांगल्या बैलात दिसणार.
पहिल्यापासून ना? आता असेल की पुढच्या महिन्यात नागटाला नागटाला ही दिसेल तुमचं वस्त्र दावा. त्याचं कशी नियोजन करणार आहे तुम्ही तुमच्या अनुभवावरनं निखिल शेट?
नियोजन म्हणजे आम्ही वाय जराशी दोन तीन नंबरातलीच बैल घालून वाय जराशी त्याला शानपणा येस तोपर्यंत स्पीड भरपूर आहे वासरा, पण वाय जराशी शानपणा आला म्हणजे मग नाही काय विषय.
हां, म्हणजे तुमच्या घरच्या गाडीत झोपायला अजून त्याला वेळ आहे का तुम्हाला वाटते?
हा वेळ आहे वाय जराशी, लगे लगेच काय करायचं नाही हो, कशा वासर राबून पण निघली पाहिजे ते.
हां, का हो? हम्म.
नवीन पोरं काय करते ते नवीन वासरं घेते मोठे पैसे देऊन मोठ्या बैलात घालून मग वासरू छातीत भरणं काय प्रॉब्लेम होते ते वासरांना. त्यामुळे आता लगे लगेच आपल्याला कळतंच की आपल्या वासराचं स्पीड आलंय तेवढ्यात, मग आपण त्यावर रुटीनचा बैल घालू शकतो.
हम्म, हम्म.
काय पैरं देते ती माणसं आपल्याला बैला, मग अडचण येत नाही पायऱ्याला कुठं, पण आपण पण डोक्यानं बैल घातली पाहिजे ते.
पण तुम्हाला ड्रायव्हरमुळे पण चांगलं चांगलं पैरे भेटते ते.
हो, ड्रायव्हरमुळे ड्रायव्हरमुळेच पैरं चांगलं भेटते रे आपल्याला.
म्हणजे आता सगळं ह्या वाजता तुम्ही पैर ड्रायव्हर बघते ती.
हो, ड्रायव्हरच सगळं बघतं ह्या वासराचं, सगळं ड्रायव्हरच बघतं, सगळं पैरं ड्रायव्हरच करतं.
अरे वा, म्हणजे ड्रायव्हर फक्त सांगणार का अशाची खाणू या गाडी.
हो, हाणूया गाडी, पायरा केला ये वासरू घेऊन.
जेव्हा पहिल्यांदा गट काढला तेव्हा तुमचं कसं म्हणजे <laughs> तुम्हाला कसं वाटत होतं पहिल्याच मैदानात पहिल्याच गट काढला,
नाही काय कसं आमच्याकडं कायम वासर घड जायती म्हणजे कायम नवीन वासर नाही काय वाटत, सारखं असतंय दोन तीन महिन्यात एकूण वासरू येतं चांगलं हाताला.
<laughs> त्यामुळे नवीन असं काय वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे अजून तुमचं चालूच आहे ती वाजता तयार करायची.
हो, चालूच आहे चालू. आता तिथे एक आहे बघा चांगलं, ते आणलं एक.
म्हणजे सुंदरवर थांबला असं काय नाही तुम्ही.
नाही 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 इथं तसा विषयच नाही, आम्ही एका बैलावर थांबतच नाही.
आता किती बैल आहेत सगळी मिळून, वस्त्र बिस्त्र सगळं मिळून?
सगळे म्हणून पंधरा एक आहे ते बैल, पंधरा सोळा वासर पाच सात.
अरे बाप, स्वतः जी स्वतः जिवन ड्रायव्हर सांभाळत का वेगळी असते ती?
हो, स्वतः स्वतः नाही. अनिल ड्रायव्हरकडे काय असते ते, जिवन ड्रायव्हरकडे माझ्याकडे एकूण दोन असतं, सुंदर जिवन ड्रायव्हरकडे घरी असतो, भल्यापेक्षा अनिलकडे असते ते.
सुंदर कुठं असतो आणि बल्या पक्षा म्हणजे एकाच गावात आहे ती पहिले.
हा, एकाच गावात ते. माझ्याकडे एक दोन वासर असते, वासर असते ते माझ्याकडे, ही एक आहे अजून एक आहे.
आणि कोण कुठली म्हणजे तयार करून तुम्ही द्यायचं परत मोठं झालं तिकडे जातात का वस्त्र?
हा, तयार करून हा ड्रायव्हर नियोजन करतं सगळं.
ओके.
दो
मग निखिल सर कधी तुमच्या बल्ली पक्षाभर नाही घातलेला अजून?
नाही अजून नाही घातलं, बाल्यावर घालायचे आता सत्तावीस तारखेला.
कारण बल्ली छान आहे तुमचा आहे ना?
हो, शहाणा बैल त्याच्याबरोबर घालायचे आता.
हां हां
दोन तीन मैदान घरच्याच बैलांबरोबर आम्ही हाणले. शहाणी बैल आहे आमचा एक बादल एक आहे, बाल्या एक आहे, पक्ष आहे, शहाणी बैल आहे, त्या त्यांच्याबरोबरच खेळून काढायचं.
हां
स्पीडचा विषय नाही, स्पीड फुल आहे वासराला, स्पीडचा नाद नाही.
हम्म.
आम्ही आपला गट काढतो कायम, सीमेला नाही पळवत कधी.
म्हणजे भविष्य हां
त्याचं दुसरं तिसरं मैदान आहे, तीनदा गट काढलेला आहे ना, दोन तीनदा फक्त गटच काढला आम्ही, सीमेला नाही ताप, म्हणजे नुसतं राबवून काढायचं गट काढून.
आता ही बी दिसायला वाटतं सुंदर गत आहे तुमच्या, बरोबर का नाही?
हाय सुंदर गट, फक्त वायशिव बैल वेगळा, सुंदर वेगळा बैल.
वाटतं तुम्हाला सुंदर गत नाव करेल?
खरं बघू आता पळतंय तर त्या गत त्याच्या खालो खालो वाज पळतंय वासरू चांगलं.
हां होय का?
हां,
आता बलीपेक्षा बली पक्ष यांच्या पाळात फरक आहे काय?
हाय हाय ह्याच्या पार हो वाज फरक आहे.
सुंदर गत आहे का जरा?
पब्लिकला I mean दोन्ही खान.
होय, सुंदर बी तुमचं पब्लिकचा ना?
हो हो, पब्लिकचा पब्लिक
आता सुंदर कुठं असतो नेमका दिसत नाही लय.
असतो की ड्रायव्हरच्या इथं मध्ये लागलेलं वाज खोंडाला, त्यामुळे वाज जरा गॅप गॅपनंच काढतोय खोंड.
हां, किती दिवसाच्या फरकानं काढता सुंदर काढताना?
एक सात आठ सात एक दिवस पाच सहा दिवसाच्या फरकानं काढतो बैल बाहेर.
हां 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 इन फ्युचर म्हणजे आपल्याला दोन वर्ष तरी बघायला भेटेल ह्या वासराच्या सुंदरची गाडी पळताना एकदा तरी?
हम्म. दिसणार दिसणार की शंभर टक्के, कधी ना कधी तरी दिसणार शंभर टक्के.
हां,
आमच्या रुटीनमध्ये आल्या वासरू तरच आम्ही पळवणार.
हाय तोपर्यंत. मग तुम्ही काय करता नेमकं?
आपल्याला वाटलं आता त्याच्याबरोबर खालोखाल आलंय वासरू पाय तर आम्ही घालतो, नाहीतर लय वासरांचा आप तोडा नाही आत्ता आदतमध्ये.
हां हां हां
सुंदर बैल वेगळा आहे, कडवा बैल आला तो सुंदर, जातीला पण वेगळा आहे बैल.
हां म्हणजे आज आज वयापासून पळतोय ना दाबून.
हो, आदत वयापासून पळतो.